प्रयागराजच्या कुंभनगरीत भाविकांचा महासागर उसळला आणि क्षणातच वातावरण बदललं. कुंभमेळ्याच्या पवित्र संगमावर भक्तांचा जनसागर लोटला होता. आकाशात हर हर गंगेच्या जयघोषाचा गजर होत होता. पण या भक्तीच्या लाटांमध्ये अचानक एक वादळ उठलं. घाई, गडबड, धावपळ आणि क्षणातच तिथे हाहाकार माजला. साध्या डोळ्यांनी पाहताना हा एक आध्यात्मिक उत्सव वाटला असता, पण वास्तव मात्र वेगळंच होतं. मौनी अमावस्येच्या पवित्र मुहूर्तावर लाखो नव्हे तर कोट्यवधींच्या संख्येने भाविक कुंभमेळ्यात स्नानासाठी दाखल झाले. या गर्दीच्या लाटांमध्ये व्यवस्थापन कोलमडलं आणि त्यातून निर्माण झाली एक भयानक चेंगराचेंगरीची परिस्थिती. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास संगम नोज या ठिकाणी जिथे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती एकत्र येतात, तिथे भाविकांनी प्रचंड गर्दी केली. प्रत्येकाला केवळ एका गोष्टीचं वेड, पवित्र स्नान घेण्याची धडपड. पण गर्दी इतकी वाढली की प्रशासनाने उभारलेले बॅरिकेड्स मोडले गेले. भाविक एकमेकांवर कोसळले आणि यात अनेकांना दुखापती झाल्या. तर आतापर्यंत 14 लोकांचा मृत्यू झाल्याचे कळते. या घटनेनंतर लगेचच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. पोलीस महासंचालक, DGP, मुख्य सचिव आणि गृह विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. जखमींना त्वरित मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आलं. प्रशासनानं तातडीनं सुरक्षा वाढवत रॅपिड ॲक्शन फोर्स तैनात केली. मुख्यमंत्र्यांनी भाविकांना संगम नोजकडे जाणं टाळण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की भाविकांनी जवळच्या घाटावर स्नान करावं आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. या घटनेनंतर राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झाले. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सरकारवर कडाडून टीका केली. हजारो कोटी खर्च करूनही प्रशासनाची इतकी दुर्दशा का, असा सवाल त्यांनी केला. राहुल गांधी यांनीही व्यवस्थापनावर नाराजी व्यक्त करत VIP संस्कृतीमुळे सामान्य भाविकांना त्रास झाल्याचं सांगितलं. याच पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी तर कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनाची जबाबदारी थेट लष्कराकडे सोपवावी अशी मागणी केली. जरी या दुर्दैवी घटनेने गोंधळ उडवला असला तरी गंगा यमुनेच्या तीरावर स्नानासाठी आलेल्या भाविकांची भक्ती ओसरणारी नाही. कुंभमेळ्यात अजूनही लाखो लोक स्नानासाठी येत आहेत. प्रशासनाने विशेष पाऊल उचलत वाहनबंदी, VIP मुक्त व्यवस्थापन आणि एक मार्गी वाहतुकीची अंमलबजावणी सुरू केली आहे. ही गर्दी, हा गोंधळ आणि हा अपघात या सर्वांचा विचार करता एकच प्रश्न उरतो, जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळ्यासाठी प्रशासन कितपत तयार आहे? भाविकांनी श्रद्धेचा सागर वाहवत नेला असला तरी सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करायला हवी होती. आता सरकार काय निर्णय घेणार? पुढील महास्नान सुरक्षित पार पडेल का? ज्यांना जीव गमवावा लागला त्यांच्या परिवाराचं काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतील. पण तोपर्यंत भाविकांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. तुम्ही सुरक्षित राहा आणि पाहत रहा पोलखोल.